नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Satana, Chandwad, Vani, Pimpalgaon बसवंत, लासलगाव तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे 20 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण उपबाजार आवार अभोणा येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव आता 2900 ते 3105 रुपये, सरासरी भाव आता 2750 ते 2875 रुपये, कमीत कमी भाव आता 2550 ते 2700 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 2000 ते 2945 रुपये, तसेच खात होती 1000 ते 2375 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 436 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव आता 2900 ते 3000 रुपये, सरासरी भाव आता 2670 ते 2750 रुपये, कमीत कमी भाव आता 2500 ते 2600 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 2000 ते 2901 रुपये, तसेच खात होती 1000 ते 2100 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 151 नग. पुढची बाजार समिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार वणी येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव आता 2950 ते 3050 रुपये, सरासरी भाव आता 2801 ते 2900 रुपये, कमीत कमी भाव आता 2600 ते 2800 रुपये, तसेच खात होती 1100 ते 2200 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 125 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव आता 3000 ते 3100 रुपये, सरासरी भाव आता 2750 ते 2850 रुपये, कमीत कमी भाव आता 2600 ते 2700 रुपये, तसेच खात होती 1200 ते 2200 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 550 नग. पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव आता 2900 ते 2990 रुपये, सरासरी भाव आता 2700 ते 2800 रुपये, कमीत कमी भाव आता 2600 ते 2700 रुपये, तसेच खात होती 1000 ते 2100 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 610 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव आता 2850 ते 2970 रुपये, सरासरी भाव आता 2700 ते 2800 रुपये, कमीत कमी भाव आता 2600 ते 2700 रुपये, तसेच खात होती 1000 ते 2200 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 390 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.